नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
देवेंद्र फडणवीस यांच्या पाठोपाठ एकनाथ खडसे यांनीही दिला अयोध्येत राम मंदिर आंदोलनातील कारवाईचा पुरावा. राज्य लुटणाऱ्यांना आमचं सरकार आल्यावर जेलमध्ये टाकू, आदित्य ठाकरे यांचा इशारा. देशात आज दिवाळी, 2500 क्विंटल फुलांनी सजली अयोध्या नगरी. रवींद्र वायकर यांना ईडीचे समन, चौकशीसाठी उद्या हजर राहण्याचे आदेश. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेनिमित्त मंदिरसह मस्जिद आणि दर्ग्याची देखील साफसफाई, अकलूजच्या मोहिते पाटील यांचा पुढाकार. सोलापुरात पताक्याचा रांगा, घरावर झेंडे, चौका चौकात पोस्टर, मंदिरांनी फुलली सजली. मी विकास केला नसेल तर जोडे घ्यायला तयार आहे, आता कमिशनखोरांना सुद्धा, मंत्री तानाजी सावंत यांचे माजी आमदार राहुल मोटे यांना आव्हान. न्याय यात्रेचा ताफा भाजप कार्यकर्त्यांनी अडवला, राहुल गांधींनी स्मितहास्य करत दिली फ्लाइंग किस. राहुल गांधी यांचा ताफा अडवत मोदीच्या घोषणा देण्यात आल्या. पोलिसांचे आवाहन, श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठेचा उत्सव आनंदात साजरा करा, इतर जातीचा अनादर करू नका. पोलिसांचा तगडा बंदोबस्त, सोशल मीडियावर देखील ही वॉच. एक इंचही मागे हटणार नाही, आता आरोपीची आरपारची लढाई, मनोज जरांगे पाटील यांचा राज्य सरकारला इशारा.